नमस्कार, सांची आर्ट्स अ, ह्या ब्रँडचा मी इथे स्टॉल लावलेला आहे अ, पेठेमध्ये. आमच्याकडे सगळ्या हँडमेड वस्तू आहेत आणि या हँडमेड वस्तूंमध्ये मातीच्या वस्तू, सेरामिक आणि एमसिलने बनलेल्या आणि लाकडी वस्तू अशा तीन प्रकारच्या वस्तू आहेत. भेटवस्तू म्हणून किंवा वॉल डेकोर किंवा आपल्या घरचं डेकोरेशन इन्क्रीज करण्यासाठी म्हणून आपण हे सगळे वापरू शकतो. मातीच्या वस्तू ज्या आहेत त्याच्यामध्ये असे विलेज फिगर्स आहेत, म्हणजे विविध अ, स्वयंपाकातली अ, उपकरणं आणि कामं करणाऱ्या स्त्रिया, त्याच्यानंतर छोट्या आणि मोठ्या आकाराची पॉट्स, ही सगळी मातीने बनलेली आहेत आणि भाजलेली असतात. त्यानंतर असा एक भातुकलीचा सेट आहे छोटासा, मातीचा बनलेला. आपण प्लास्टिकचा बघतो पण मातीचा बनलेला आहे. मग हे सेरामिक आणि एमसिलनी बनलेल्या वस्तू आहेत अशा प्रकारचे. ह्याच्यामध्ये अनेक साईज आहेत, मोठे आणि छोटे अशा प्रकारचे. मोठ्या साईजमध्ये असं पण आहे. हे एक मातीचं विंडचाईम आहे पण थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि ह्या लाकडी फिगर्स आहेत, ह्याच्यामध्ये वूड कोलाज असं त्याला म्हणतो आम्ही. ह्याच्यामध्ये तुम्हाला ती फिगर जी आहे ती पूर्ण लाकडाच्या छोट्या छोट्या तुकड्यांनी बनलेली आहे. त्याच्यामध्ये रवींद्रनाथ टागोर आहेत, श्रीकृष्णाची मूर्ती आहे, राधाकृष्ण आहे.
Mumbai Grahak Panchayat पेठ, सूर्यवंशी क्षत्रिय हॉल, वीर सावरकर मार्ग, केटरिंग कॉलेज समोर, दादर पश्चिम. नऊ सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर, दुपारी बारा ते रात्री साडेआठ. शनिवार, रविवार आणि सुटीच्या दिवशी सकाळी अकरा ते रात्री साडेआठ. ग्राहक हिताय, ग्राहक सुखाय.
ग्राहक हिताय, ग्राहक सुखाय.